विज्ञानाने कितीही प्रगती केली असली तरी आजही समाजात अंधश्रद्धा पाहायला मिळतात. कुठे गुप्त खनिज खजिन्यासाठी नरबळी दिला जातो, तर कुठे करणी करण्याचेही प्रकार कमी नाहीत. असाच एक प्रकार शिरोळ तालुक्यातील जांभळी गावात घडलाय. त्यामुळे गावात भीतीचं वातावरण आहे. जांभळी येथील ऑक्सिजन पार्क असलेल्या ठिकाणी बाभळीच्या झाडाला दोन महिलांसह एक तरुण व लहान बाळाचा अर्धवट स्वरूपातील फोटो खिळी मारून अडकवण्यात आला होता. शिवाय काळ्या बाहुल्या, लिंबूला सुई आणि टाचण्या टोचण्यात आल्याचं निदर्शनास आलंय. अशा जादूटोण्याच्या प्रकारामुळे जांभळी व परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. पुरोगामी महाराष्ट्रात कायदा कठोर असताना सुद्धा जांभळी, तालुका शिरोळ येथे गेल्या महिनाभरापासून वेगवेगळ्या ठिकाणी जादूटोणा होण्याचे प्रकार उघडकीस आलेत. या प्रकारामुळे स्थानिक लोकांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. जांभळी येथील एका ठिकाणी बाभळीच्या झाडाला दोन महिला व एका तरुणाचे फोटो खिळे मारून अडकवून ठेवण्यात आले होते. तसेच ठोकलेले फोटोबरोबरच्या काळ्या बाहुल्या, बिब्बे, लिंबू आणि जादूटोणा करण्याचं साहित्य आढळून आल्यानं स्थानिक लोकांच्यामध्ये भीतीचं वातावरण तयार झालं आहे. त्याशिवाय 12 ते 13 नारळ एकत्र बांधून प्रत्येक नारळाला नावाची चिठ्ठी दोऱ्याच्या साहाय्याने बांधून हे साहित्य पूजण्यात आल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आल्यानं अनेकांना धडकी भरली आहे. केवळ अंधश्रद्धेतून हे प्रकार घडल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. गावातील एका सर्पमित्रानं लोकांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण होईल म्हणून टांगण्यात आलेलं साहित्य बाजूला फेकून दिलं. जांभळी येथील संतप्त नागरिकांनी असे अघोरी प्रकार घडू नयेत म्हणून ग्रामपंचायत व प्रशासनानं अशा गोष्टींकडे गांभीर्यानं लक्ष घालून अशा प्रत्येक मार्गावरती CCTV कॅमेरे बसवण्याची मागणी नागरिकांमधून होते. असे प्रकार परत घडू नयेत यासाठी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून कडक पावले उचलावीत अशी मागणीही करण्यात येते आहे. Marathi S न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.